आज आपण झपाट्याने वजन कमी करणाऱ्या चविष्ट सहा सूप रेसिपीचा भाग तिसरा बघणार आहोत. या सिरीजचा भाग पहिला आणि दुसरा चॅनलला याआधीच अपलोड केलेला आहे. बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर या भागातली सर्वात पहिली चविष्ट soup recipe जी वजन कमी करण्यासाठी सर्वोत्तम मानल्या गेलेली आहे ती आहे शेवग्याचे सूप. शेवगा हा वजन कमी करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानला गेलेला आहे. तर याचे सूप कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी मी शेवगा घेतलेला आहे. तर इथे ना आपल्याला शेवग्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे शिजवायला सोपं जातं. याचे संपूर्ण साल काढण्याची गरज नाही, थोडेफार काढले तरीही चालतील. एक कांदा चिरून घेतलेला आहे, अर्ध लिंबू, लसूण, आलं, कोथिंबीरचे देठ आणि मिरची लागणार आहे. तर आजची ही soup recipe मी माझ्या नवीन ऑर्डर केलेल्या कुकरमध्ये बनवणार आहे. सूप बनवण्यासाठी अजूनही दोन कामाची भांडी मी मागवलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. सूप बनवण्यासाठी आयरन, जर्मन किंवा कुठलीही नॉनस्टिक भांडी अजिबात वापरू नये. हाय क्वालिटी स्टील असलेलीच भांडी वापरावी. इथे मी बोरोसिलचा कुकर वापरते आहे. तर या कुकरमध्ये आपल्याला सर्वात आधी शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित धुवून घालायच्या आहे. सोबतच मी कांदा घालणार आहे, लसूण आलं घालायचं आहे, हिरवी मिरची घालायची आहे, कोथिंबीरचे देठ घालायचे, काळी मिरी घालायची आहे आणि एक ग्लास पाणी घालायचं आहे. बस झाकण बंद करायचं आणि मध्यम आचेवर चार ते पाच शिट्या काढून आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. तर इथे शिट्या झालेल्या आहे, पाच शिट्या मी काढलेल्या होत्या. कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर उघडायचं आणि शेंगा आपण थोड्या गार करून घेऊया आणि गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला वाटायचे आहे. तर बघू शकता व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. आता या शेंगा आपल्याला वाटायच्या आहे, त्यासाठी आपल्याला मिक्सर ग्राइंडर लागणार आहे. त्यामुळे मी याच कंपनीचा मिक्सर ग्राइंडरसुद्धा मागवलेला होता, कारण हा खूप सोयीस्कर असतो, वापरण्यासाठी खूप इझी आहे आणि soup recipe जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मला नेहमी बनवाव्या लागतात, त्यामुळे मी हा मिक्सर ग्राइंडर स्पेशली मागवून घेतलेला आहे सूप बनवण्यासाठी. तर आता यामध्ये आपण शेंगा वाटून घेऊ. या बाकी सूप रेसिपीसाठी सुद्धा हा ग्राइंडर तुम्हाला नेहमी उपयोगी पडेल. तर या शेंगा ज्या आहे ना मी पूर्णपणे गार केलेल्या नाही, हलक्याशा गरम आहेत. तर आता या मिक्सरला घालायच्या, यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, झाकण बंद करायचं आणि वाटून घ्यायचं. तर हा जो मिक्सर ग्राइंडर आहे ना फक्त सूप बनवण्याच्याच कामी येत नाही, तर सर्व प्रकारचे वाटण, चटण्या, पेस्ट बनवण्यासाठी कामी येतो आणि यामध्ये तयार केलेली पेस्ट अगदी फाईन तयार होते. आणि सर्वात जास्त जी गोष्ट मला आवडली ना, याबरोबर झाकणसुद्धा येतं. म्हणजे वाटणचं झाकण काढून तुम्ही दुसरं झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. म्हणजे रात्री जर तुम्हाला सूप बनवायचं असेल तर सकाळी वाटण करून फ्रीजमध्ये स्टोअर करा आणि रात्री सूप बनवा. आता आपल्याला कढई लागणार आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं मी तीन प्रॉडक्ट मागवलेले होते, त्यातला तिसरा प्रॉडक्ट म्हणजे कढई. तर आता यामध्ये आपल्याला सूप बनवण्यासाठी तूप गरम करायचं आहे आणि जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते मी चाळून घेते आहे, पण बाकी सूपमध्ये तुम्हाला चाळण्याची गरज पडणार नाही, फक्त शेंगांना चोथा निघतो म्हणून मी गाळून घेतलेला आहे. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला लसूण परतून घ्यायचा, पातीच्या कांद्याचा पांढरा भाग तोही परतून घ्यायचा.
शेवग्याच्या शेंगांचा जो सार आपण काढलेला होता तो घालायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला दाटसरपणा आणण्यासाठी काहीही घालण्याची गरज नाही आहे. तसाच या सूपला दाटसरपणा येतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. वजन झपाट्याने कमी करण्यासाठी सेंधा मिठाचाच वापर करावा. सोबतच मी वेट लॉस पावडर घालते आहे. या पावडरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सूप पाच एक मिनिटासाठी शिजवून घ्यावे. घट्ट पातळ किती हवं त्यानुसार पाणी घाला आणि सर्वात शेवटी लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर इथे शेवग्याचे चविष्ट, पौष्टिक आणि वजन कमी करण्यासाठी सर्वोत्तम मानल्या गेलेले सूप तयार झालेले आहे. हे सूप बनवण्यासाठी जे तीन भांडी मी वापरलेली आहे ती भांडी ऑर्डर करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही सुद्धा ही भांडी ऑर्डर करू शकता. वर दिलेला कुपन कोड जर वापराल तर या भांड्यांवर तुम्हाला भारी डिस्काउंट सुद्धा मिळेल. फक्त सूप बनवण्यासाठी म्हणूनच नाही, ही भांडी आपल्याला बाकी पदार्थ बनवण्यासाठी वारंवार उपयोगी येणारी भांडी आहे. नक्की ट्राय करा. आता ज्यांच्याकडे सूप बनवण्यासाठी अजिबात वेळ नाही त्यांच्यासाठी आपण सूपचे प्रीमिक्स बनवतो आहे. हे प्रीमिक्स पावडर बनवून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा इन्स्टंट हे सूप बनवू शकता. तर यासाठी कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा घ्यायची आहे तूर डाळ, मोठा चमचा मसूरची डाळ, एक छोटा चमचा मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि बिना सालीची मुगाची डाळ एक मोठा चमचा घेतलेली आहे. सर्व डाळी मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. कढईमध्ये आपल्याला अगदी थोडं तेल घालायचं आहे आणि बारीक चिरलेला लसूण सुद्धा क्रिस्पी होईपर्यंत परतायचा. आता त्याच तेलामध्ये आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता, सुकलेल्या लाल मिरच्या दोन घातलेल्या आहे. हे सर्व आपल्याला मॉइश्चर निघून जाईपर्यंत परतायचं आहे, कारण हे प्रीमिक्स आपण स्टोअर करणार आहोत. यामध्ये ओलावा राहिला ना तर हे जास्त दिवस टिकणार नाही. आता त्याच तेलामध्ये मी मूठभर कोथिंबीर घालते आहे. तुम्ही कोथिंबीर जी आहे ना ती सुकवून नंतरही घालू शकता. तुमच्याकडे वेळ नसेल तर अशी कढईमध्ये परतून घेऊ शकता. जिरे आणि धने घातलेले आहे आणि थोडे मिरे सुद्धा घातलेले आहे. हलकेसे परतून घ्यायचे आणि हे सुद्धा आपण या डाळीसोबतच एकत्रित वाटणार आहोत. हे सर्व गार करायचं आहे. यामध्ये मी सोप सुद्धा घातलेली आहे, भाजलेली होती त्यामुळे शेवटी घातलेली आहे. आता इथे मी मिक्सर ग्राइंडरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपण याचं बारीक असं पावडर तयार करून घेऊया. तर लक्षात ठेवायचं, याची पावडर अगदी बारीक वाटायची आहे. अगदी जसं पीठ असतं ना तसं बारीक वाटायचं आहे. यामध्ये डाळीचे जर कण राहिले किंवा ही पावडर जर खूप जास्त दाणेदार राहिली ना तर सूप शिजायला फार वेळ लागेल आणि ते चवीलाही छान लागणार नाही. असं एअरटाईट झाकण लावून तुम्ही हे प्रीमिक्स पंधरा दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. बरेच जण वर्किंग असतात, वजन कमी करण्यासाठी सूप बनवण्यासाठी अजिबात वेळ नसतो, त्यांच्यासाठी हे खास प्रीमिक्स घेऊन आलेली आहे. हवं तेव्हा तुम्ही यापासून पाच मिनिटांमध्ये सूप तयार करू शकता. कढईमध्ये थोडं तूप गरम करायचं, यामध्ये जिरे घालायचं आहे, बारीक चिरलेला लसूण परतून घ्यायचा. लसूण परतून झाल्यानंतर आलं मी किसून घालते आहे, तुम्ही बारीक चॉप करूनही घालू शकता. टोमॅटो घालते आहे, हा सुद्धा परतून घ्यायचा. हळद घालायची आहे.
दोन मिनिटांसाठी परतून घ्यायची. आता यामध्ये दोन चमचे सूप प्रीमिक्स घालायचं आहे. हे सूप तुम्ही दोन पद्धतीने बनवू शकता. एक तर आपण पाणी घालून या पावडरची पेस्ट तयार करायची आहे आणि कढईमध्ये थोडं तूप घालून शिजवून घ्यायची. थोडं चवीनुसार मीठ घालायचं. पाच एक मिनिट शिजवून झाल्यानंतर सर्व केल्यानंतर वरून चिरलेला कच्चा कांदा, कच्चा टोमॅटो आणि चिरलेली कोथिंबीर घालायची. तसं सुद्धा हे सूप तुम्ही बनवू शकता किंवा मी जसं फोडणी करून बनवलेलं आहे तसंही बनवता येईल. चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि पाच एक मिनिटासाठी झाकण ठेवून सूप शिजवून घेतलेलं आहे. ज्यांना सूप बनवण्यासाठी अजिबात वेळ नाही पण वेट लॉस तर करायचं आहे त्यांच्यासाठी हे खास प्रीमिक्सचे सूप तयार झालेले आहे. वरून सर्व करत असताना कच्चा कांदा आणि लिंबू नक्की घाला. असे हे चविष्ट चटपटीत असे डाळीचे प्रोटीनयुक्त सूप तयार झालेले आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यानंतर आपण बनवतो आहे चण्याचे सूप. हे सुद्धा प्रोटीनयुक्त आहे आणि चवीला तर खरंच खूप मस्त लागतं. तर चणे मी इथे काबुली घेतलेले आहे. रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचे. कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर एक वाटी चणे मी कुकरला घातलेले आहे. एक चिरलेला कांदा घालायचा, तीन लसूण पाकळ्या, आलं घालायचं आहे, कोथिंबीरचे देठ घालायचे. इथे मी मोड आलेली मटकी घालते आहे, पण हे घालणे ऑप्शनल आहे, असेल तर नक्की घाला. हळद घालायची, एक ग्लास पाणी घालायचं आणि मध्यम आचेवर तीन शिट्या काढून आपल्याला चणे शिजवून घ्यायचे आहे. काबुली चणा शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे शिट्या आपल्याला फक्त दोन ते तीनच काढायचे आहे. कुकर गार झाल्यानंतर उघडायचा. तर चणा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. चण्याचा वापर इथे जास्त करू नका, कारण चण्याचं जे सूप असतं ना ते खूप जास्त दाटसर होतं, त्यामुळे चणे इथे जास्त वापरण्याची गरज नाही. अगदी थोडे एक वाटी जरी वापरले ना तरी दाटसर सूप तयार होतं. थोडं गार झाल्यानंतर मिक्सरला घालायचं, थोडं पाणीसुद्धा घालायचं. आता हे मिक्सरला आपण अगदी बारीक असं वाटून घेऊया. आणि ही जी पेस्ट आहे ना तुम्हाला गाळून घेण्याची अजिबात गरज नाही, जशी आहे तशीच तुम्हाला सूपसाठी वापरायची आहे. पहिल्या रेसिपीमध्ये आपण गाळून घेतलेलं होतं, कारण त्यामध्ये आपण शेंगा वापरलेल्या होत्या, पण हे आपल्याला गाळून घेण्याची गरज नाही. बघू शकता मस्त फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. आणि जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, झाकण लावून तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे संध्याकाळी जर सूप बनवायचं असेल तर सकाळीच वाटण तयार करून फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि संध्याकाळी झटपट तुम्ही हे सूप तयार करू शकता. कढईमध्ये तूप गरम झालं की लसूण परतायचा, थोडे कोथिंबीरचे देठ बारीक चिरून तेही परतले, तयार केलेलं वाटण घातलेलं आहे आणि पाणी घालायचं. सोबतच काळ्या मिरीचं कूट घालायचं आहे. पाच एक मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. इथे मी काळ्या मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे सेंधा मिठाचाही वापर करू शकता. आणि वेट लॉस पावडर मी अगदी थोडी घालते आहे. याची रेसिपी माझ्या चॅनलला आहे, तुम्हाला हवी असेल तर लिंकसुद्धा दिलेली आहे. आणि सर्वात शेवटी लिंबू पिळायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर लिंबू पिळायचं. तर हे प्रोटीनयुक्त चविष्ट आणि चटपटीत चण्याचे सूप तयार झालेले आहे.
हे सूप चवीला तर मस्तच लागतं, प्रोटीनयुक्त सुद्धा आहे आणि दिसायला बघा काय मस्त दिसते आहे. तर इथे मी दोन ग्लास बाउलमध्ये हे सर्व केलेलं आहे, जे दिसायला दोन्ही याच्यामध्ये खूप सुंदर दिसतं आणि सोबतच थोडे उकडलेले चणे नक्की घाला, दिसायलाही छान दिसतं आणि चवीला सुद्धा. यानंतर आपण फ्लावरचं सूप बनवतो आहे. तर इथे मी फ्लावर घेतलेला आहे. एवढा फ्लावर नाही वापरायचा आहे आपल्याला. ताजा मटार असेल तर घ्या, ज्या भाज्या असतील त्या तुम्ही या सूपमध्ये वापरू शकता. एक टोमॅटो लागणार आहे, कांदा लागणार आहे, लसूण, आलं, कोथिंबीरचे देठ आणि हिरवी मिरची लागणार आहे. तर यातला फ्लावर बघू शकता, मी तीन ते चारच फ्लावर घेतलेले आहे, कारण हे सूपसुद्धा काही न घालता खूप जास्त दाटसर होतं. आपल्याला पातळ सूप हवं असेल तर कमीच फ्लावर घालायचा. फ्लावर व्यवस्थित धुवून घ्यायचा किंवा तुम्ही थोड्या वेळासाठी गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवू शकता. आता कढईमध्ये आपल्याला थोडं तूप घालायचं आहे आणि हे जे सूप आहे ना, आपण रोस्टेड फ्लावरचं बनवतो आहे. म्हणजे आपण याला पहिले छान भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे या सूपची चव खूप छान येते, म्हणजे नेहमी जे आपण सूप पितो ना त्यापेक्षा छान चव येते. यामध्ये लसूण आणि आलंसुद्धा घालायचं आणि जोवर डाग पडत नाही तोपर्यंत याला शिजवायचं आहे. मी थोडा मटारसुद्धा घातलेला आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीरची देठ घालायची. आता हे मस्त हाय फ्लेमवर परतायचं आहे. बघू शकता लसूणसुद्धा मस्त भाजला गेलेला आहे आणि फ्लावरसुद्धा भाजला गेलेला आहे. तर हे रोस्टेड फ्लावरचं सूप आहे, छान लागतं चवीला. आता हा जो फ्लावर होता ना, आपण फक्त रोस्ट करून घेतलेला होता, त्यामुळे हा पूर्णपणे शिजलेला नाही. शिजवण्यासाठी कुकरला घालायचा. एक चिरलेला कांदा, अर्धा टोमॅटो घालायचा आहे आणि एक ग्लास पाणी घालायचं. सोबतच काळी मिरी चार ते पाच घालायची आणि मध्यम आचेवर दोन शिट्या काढून फ्लावर शिजवून घ्यायचा आहे. आपण फ्लावर भाजून घेतलेला होता, त्यामुळे आता जास्त शिजवण्याची गरज नाही. तर इथे दोन शिट्या काढून हा फ्लावर मी शिजवून घेतलेला आहे. आता कुकर गार झाल्यानंतर उघडायचा आहे. बघू शकता मस्त मऊसूद झालेला आहे. आता हा जो फ्लावर आहे थोडा आपण गार करूया. पूर्णपणे गार करण्याची गरज नाही, हलकासा गरम असताना आपण वाटू शकतो. सोबत थोडं पाणीसुद्धा घालायचं आहे, म्हणजे याचं जे वाटण आहे अगदी बारीक तयार होईल. तर आता मिक्सरला आपण याचं वाटण तयार करून घेऊया आणि हे वाटणसुद्धा तुम्हाला गाळून घेण्याची गरज नाही, जसं वाटलेलं आहे तसंच तुम्ही सूपमध्ये वापरू शकता. आणि सकाळी जर हे वाटण बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर संध्याकाळी हे सूप बनवण्यासाठी फक्त तुम्हाला फोडणी करायची आहे. झटपट हे सूप तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता इथे वाटण तयार झालेलं आहे आणि पेस्ट बघू शकता तुम्ही, मस्त फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. कुठलेही देठ किंवा मिरे तुम्हाला यामध्ये दिसत नाहीये. ठीक आहे, तर आता पेस्ट तयार झाल्यानंतर आपण फोडणी कशी करायची ते बघूया. कढईमध्ये अर्धा चमचा तूप गरम करायचं, यामध्ये जिरे घालायचं आहे. जिरे छान तडतडलं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लसूण परतायचा आहे.
सोबतच इथे कोथिंबीरचे देठ घालते आहे, हे सुद्धा परतून घ्यायचे. तीळ घालते आहे, तुम्हाला आवडत असतील तर नक्की घाला, स्किप केले तरीही चालतील. आता यामध्ये आपल्याला ही पेस्ट घालायची आहे, सोबतच पाणी घालूया. तर हे सूप बनवण्यासाठी दाटसरपणा आणायला आपल्याला कॉर्नफ्लोअर घालण्याची सुद्धा अजिबात गरज नाही. हे सूप तसंच दाटसर होतं. कुठल्याही सूपमध्ये मी कॉर्नफ्लोअर किंवा मैद्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, त्यामुळे हे सर्व सूप जे आहे ना अतिशय चविष्ट आणि पौष्टिक सुद्धा आहे. यामध्ये मी काळं मीठ घातलेलं आहे आणि थोडी वेट लॉस पावडर घातलेली आहे. आता यामध्ये मी तिखटपणा देण्यासाठी चिली फ्लेक्स घालते आहे, कारण सूप बनवत असताना मी मिरचीचा वापर अजिबात केलेला नव्हता. तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. सूप पाच एक मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. इथे तयार झालेला आहे सूप. आता सर्व करत असताना असा भाजलेला फ्लावर तुम्ही वर घालू शकता, जो दिसायला खूप छान दिसतो. सूप नक्की ट्राय करा, खूप चविष्ट लागतं आणि पौष्टिक सुद्धा आहे. यानंतर आपण शेवग्याच्या पाल्याचे सूप बनवतो आहे. सुरुवातीला आपण शेवग्याच्या शेंगांचे सूप बनवलेले होते, ते जेवढे चविष्ट लागतं ना तेवढंच चविष्ट शेवग्याच्या पाल्याचंही सूप लागतं. याला दाटसरपणा देण्यासाठी मी इथे पत्ताकोबी घालणार आहे. तर शेवग्याचा जो पाला आहे तुम्हाला मिळत असेल तर हे सूप तुम्ही नक्की नक्की करून बघा, अतिशय चविष्ट लागतं आणि शेवग्याचा पाला हा वेट लॉससाठी खूप मदत करतो. तर हा पाला आपल्याला या पद्धतीने तोडून घ्यायचा आहे, म्हणजे याचे फक्त पत्ते घ्यायचे आहे. याचे जे देठ आहे ते आपल्याला अजिबात वापरायचे नाही, कारण हे खूप जास्त कडक असतात, लवकर वाटल्या जात नाही. आता आपल्याला कुकरमध्ये थोडं तूप घालायचं आहे, लसूण आलं घालायचं आहे, एक चिरलेला कांदा घालायचा आहे, टोमॅटो मी अर्धा चिरलेला घातलेला आहे. आता यामध्ये पत्ताकोबी घालायची आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी परतून घेऊया. असं भाजून घेतल्यामुळे सूपला चव छान येते. बाकी तुम्ही तूप न घालता भाजलं ना तरीही चालेल. कोथिंबीरचे देठ घालायचे, शेवग्याचा पाला स्वच्छ धुवून घालायचा आणि हा सुद्धा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे मिरे घालायचे आहे आणि एक ग्लास पाणी घालूया. सर्व नीट एकदा मिसळून घ्यायचं. आता मध्यम आचेवर आपल्याला तीन ते चार शिट्या काढून हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. पत्ताकोबी आणि पाला शिजायला फार वेळ लागणार नाही, लवकर शिजून जातो. तरीही व्यवस्थित मॅश व्हावा म्हणून मी चार ते पाच शिट्या काढून घेते आहे. तर इथे पाच शिट्या काढून झालेल्या आहे. कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतरच उघडायचं आहे. तर इथे बघू शकता मस्त पालाही शिजलेला आहे आणि पत्ताकोबी सुद्धा छान शिजल्या गेलेली आहे. आता हे मी मिक्सरला घालते आहे आणि याचं सुद्धा वाटण तयार करून घेते आहे. ही पेस्ट सुद्धा तुम्हाला गाळून घेण्याची गरज नाही, याचं झटपट सूप तुम्ही तयार करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ही पेस्ट जर तुम्ही सकाळी तयार करून ठेवली तर संध्याकाळी कुठलीही मेहनत न घेता झटपट हे सूप तुम्ही तयार करू शकता. आणि तुम्हाला फोडणीमध्ये काही घालण्याची जर इच्छा नसेल, तयार करण्याचा कंटाळा आला असेल ना, तर काय करायचं, कढईमध्ये असं तूप घालायचं आणि सरळ पेस्ट घालून पाणी घालून याचं सूप तयार करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. झटपट सूप तयार करू शकता आणि वरूनच चिरलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर, थोडा टोमॅटो घालून तुम्ही हे सूप घेऊ शकता. अतिशय चविष्ट लागतं. त्यासाठी अशी खूप लांबलचक फोडणी करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तर आता फोडणी करण्यासाठी जे बाकी सूपमध्ये आपण बेसिक जिन्नस घातलेले होते तेच घातलेले आहे. जसे कोथिंबीरचे देठ आहे, कांदा आहे, लसूण परतून घेतला, तिखटपणासाठी चिली फ्लेक्स घातलेले आहे. तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. तयार केलेली पेस्ट घालायची आणि पातळ बनवण्यासाठी थोडं पाणी घालायचं आहे. बघा, इथे सूप बनवण्यासाठी आपण कॉर्नफ्लोअरचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा हे सूप व्यवस्थित दाटसर झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आपण रेस्टॉरंटला जेव्हा जातो ना तर त्या सूपमध्ये कॉर्नफ्लोअरचा वापर नक्की केला जातो, त्यामुळे ते आरोग्यासाठी तितकंसं फायदेशीर नसतं. पण हे सूप चविष्टसुद्धा आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. गॅस बंद केल्यानंतर अर्ध लिंबू पिळायचं आहे, ज्यामुळे सूप चटपटीतसुद्धा लागतं आणि पौष्टिकसुद्धा बनतं, डायजेस्टिव्हसुद्धा बनतं. हे सूप सर्व करत असताना वरून भाजलेले तीळ, चिली फ्लेक्स घालू शकता, चिरलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर तुम्ही घालू शकता, ज्यामुळे सूप दिसायलाही छान दिसतं आणि चवीलाही छान लागतं. शेवग्याच्या पाल्याचे सूप तयार झालेले आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. यानंतर आपण बनवतो आहे ज्वारीचे सूप, जे पोटभरीचे सुद्धा आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे, पचायला खूप हलकं असतं. एक छोटा चमचा भरून मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घालायचं, अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि या पद्धतीने याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर ज्वारीचे सूप कसं असतं, यामध्ये भरपूर पाणी घालावं लागतं, थोडंच प्रमाण घ्यायचं. जास्त प्रमाण जर घ्याल ना तर सूपची क्वांटिटी खूप जास्त होईल. कढईमध्ये अर्धा चमचा तूप गरम करायचं. यामध्ये आता जिरे घालायचं आहे, सोबतच बारीक चिरलेला लसूण घालायचा, बारीक चिरलेला कांदा घालायचा, कोथिंबीरचे देठ अगदी बारीक चिरून घालायचे, तीळ घालायचे आहे आणि सोबतच चिली फ्लेक्स घालायचे. हे सर्व अगदी मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. जुन्या काळामध्ये याला ज्वारीचे कढण असं म्हटलं जायचं, जे पौष्टिकसुद्धा असतं. जे आजारी असतात त्यांना हे सूप दिलं जातं, म्हणजे कढण दिलं जातं, कारण हे पचायला हलकं असतं आणि तोंडाला जर चव नसेल ना तर चव आणणारं असतं. त्यामुळे हे रुचकर पौष्टिक ज्वारीचे सूप तुम्ही नक्की करून बघा. तर आता तयार केलेली ज्वारीची जी स्लरी आहे ती घालायची. यामध्ये आता पाणी घालायचं. उकळी यायला लागली की हे सूप थोडं दाटसर व्हायला लागतं, त्यामुळे आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं, चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी मंद आचेवर पाच ते सात मिनिटांसाठी आपण हे शिजवून घेऊया.
तर बघू शकता मस्त रंग बदलायला लागलेला आहे. तर हे सूप लाईटच्या रिफ्लेक्शनमुळे सर्व करत असताना तुम्हाला पांढरं दिसलं असेल, पण हे दिसायला बघू शकता असं तांबूस रंगाचं दिसतं. जिभेला चव आणणारे चविष्ट, पौष्टिक आणि रुचकर असे ज्वारीचे कढण किंवा सूप इथे तयार झालेले आहे. सूपच्या सहाही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. आवडल्या असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.